त्याला प्रणाम करू. परमपूज्य परमात्मा सेवक मंडळ नागपूर टिमकीच्या वतीने महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या आदेशाप्रमाणे आजची भागवत कार्याची charcha baithak श्री माननीय हेमराजजी वैद्य यांच्या निवासस्थानी सुरुवात आहे. या चर्चा बैठकीमध्ये बुद्धीचे विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. बाबांना माझ्या प्रणाम. मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे. बाबांना माझ्या प्रणाम. सौ वाराणसी आई टिमकी त्या आईला माझ्या प्रणाम. आजच्या बैठकीचे अध्यक्ष सोनवणे भाऊ यांच्या यांना माझ्या नमस्कार. बसलेले सेवक सेविका बालगोपाल अध्यक्ष यांना माझ्या मनपूर्वक नमस्कार. ही भागवत कार्याची charcha baithak चार तत्व, तीन शब्द, पाच नियम आणि सेवकावर घडलेले अनुभव या विषयावर आधारित असते. पहा, एक अनुभव सांगतो. आपला विश्वास त्या परमेश्वरावर असतो आणि आपल्यापेक्षा ज्यांना बाबाबद्दल किंवा मार्गाबद्दल मालूम असते त्यांना सुद्धा या मार्ग मार्गाचे अनुभव असते. माझे भाऊ माजलेर राहतात आणि त्यांची मुलगी, तिला भूत लागलं होतं. भूत लागलं तर अशी रुमत होती आणि पूर्ण गाव तिला पाहायला आले होते, भूत पाहायला आले होते आणि पूर्ण गाव तिथं जमलेला होता. आणि माझे काम त्या आपल्या रनाळ्यापाशी होतं, तिथं चालू होतं. तिथून फोन आला, त्या गेंदा गेंदा देवगडे माझ्यासोबत होता, त्याला फोन आला की तुझ्या भावाची मुलगी जास्त रुमत आहे आणि पूर्ण गाव वगैरे पाहत आहे, तर तुला या लागते म्हणून. आणि ते सुद्धा म्हणत होते का मला वाचन तर माझे काकाच वाचवू शकते, विजू काकाच वाचवू शकते. असे करता करता मी <clears throat> एक घंटा लेट गेलो. एक घंटा पूर्ण म्हणजे कोणी येऊ तिच्यापाशी कोणी येऊ शकत नव्हते. येत होते ते मारत होते एकमेकाला, लता येते. मी गेलो एक घंट्याच्या नंतर तर होते पूर्ण घरापाशी पूर्ण भरलेला होता. म्हणे कशी करते का करते म्हणे. मी गेलो फक्त तिला काहून प्रियंका म्हणलं तू असे का करते म्हणते. काही नाही काकाजी म्हणते, म्हणले काही नाही झालं म्हणते. मी म्हणलं असे काहून एवढं एवढं तुझी आई आहे एवढे नाही म्हणे, ते असेच आहे म्हणे. मग असं करता करता मी म्हणलं तुला इथं राहायचं आहे का माझ्यासोबत चालायचं आहे म्हणलं घरी म्हणलं. नाही म्हणे मी तुमच्यासोबत येतो काकाजी म्हणे. तर माझ्यासोबत आली माझ्या निवासस्थानी. तर माझे कार्य चालू होते, मी काही करू शकत नव्हतो. माझे कार्य चालू होते आणि मी मग तिला परातीजी यांच्या निवासस्थानी नेलं. परातीजी म्हणलं बा म्हणलं हे म्हणलं पागलासारखे असे करते म्हणजे त्या भूत आहे म्हणलं अंगामध्ये असं तसं. बरोबर तिच्या त्यांच्या इथं नेलं आणि त्यांच्या त्यांनी आपल्या मुलीला शब्द दिला की बाई तू म्हणे इले तीर्थ बनवून दे म्हणे. तीर्थ बनवून दिला तिला आणि तिच्या कानातला जो हे बोरे भरले होते काढले, अशी चिल्लावली होती का जुनी वीस कशी कडकड कडकड चिल्लावते तशी. तर बाकी बसलेले पोरं असे पराले होते, प- ते परातीचा मुलगा हे ते बाकीचे असे पराले होते, अशी चिल्लावली होती ते चिल्लावली. तर मग चांगलं झालं, चांगलं झालं तर मग माझ्या इथं एक रात्र राहिली, मग दवाखान्यामध्ये नेलं मी ना, मग दुसऱ्या रोजी मग ती चांगली झाली. तर असा आपला विश्वास पाहिजे ना, आपला विश्वास असला, तिचा विश्वास होता का माझे दुःख दूर होऊ शकते म्हणून आपला विश्वासावर हा मार्ग कायम आहे. म्हणून त्याच्यासाठी आपल्याला चार तत्व, तीन शब्द, पाच नियम ने चालण्याचा प्रयत्न केला पाहिजे. माझ्या बोलण्या चालण्यामध्ये काही चुकभूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी मला माफ करतील, Mahantyagi बाबा जुमदेवजी मला माफ करतील, बसलेले सेवक सेविका गा बाल गोपाल हे सुद्धा मला माफ करतील. यांना माझा नमस्कार.